श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आता जे जुने स्वामी सेवेकरी आहे तर त्यांनी स्वामींना आपलं अगदी मनापासून गुरु मानलेलं आहे. त्याचबरोबर स्वामींनी सुद्धा त्यांचा अगदी आपला प्रिय शिष्य म्हणून स्वामींनी त्यांचा स्वीकार केलेला आहे. तर असे जे जुने सेवेकरी आहेत, अनंत असे स्वामी सेवेकरी आहेत, त्यांच्यापासून अगदी माझ्यापर्यंत स्वामी सेवेमध्ये आल्यानंतर नेमक्या कोणत्या गोष्टी अनुभवाला भेटतात हे आपण आज बघणार आहोत. बघा, ज्यांना स्वामी सेवेमध्ये यायचं आहे, म्हणजे जे नवीन सेवेकरी आहेत किंवा ज्यांची इच्छा आहे स्वामी सेवेमध्ये आपण यावं, तर आपल्याला सुद्धा असे अनुभव नक्की येणार तुमच्या आयुष्यामध्ये. तर ते नेमकं आपण स्वामी सेवेमध्ये आल्यानंतर आपल्यासोबत कोणत्या गोष्टी घडतात याबद्दल आज आपण थोडक्यात बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, जिथे सर्व दरवाजे आपल्यासाठी बंद झालेले असतात असा एकमेव दरवाजा असतो, तो म्हणजे स्वामींचा दरबार. तर आपण या दरबारामध्ये आल्यानंतर आपल्या आयुष्यातील अशक्य अशा गोष्टी सहजपणे शक्य होतात. पण त्यासाठी आपल्याला काही गोष्टींना सामोरे जायचं आहे. आपण जेव्हा स्वामी सेवेमध्ये येतो म्हणजे अगदी आपल्याला आपल्या घरातील कोणीतरी स्वामी सेवा करत असतं किंवा कोणीतरी आपल्या नातेवाईकामधलं आपल्याला सांगतं, कोणत्या तरी व्हिडिओद्वारे आपल्याला स्वामींच्या सेवेची माहिती मिळते. तर असं आपल्याला त्यावेळेस आपल्या आयुष्यातील संकट, आपल्या आयुष्यातील दुःख कमी करण्यासाठी आपल्याला स्वामी सेवेमध्ये यायची खूप इच्छा होते. खरं तर स्वामींचीच तीच अशी इच्छा होते की तुम्ही स्वामींचं शिष्य बनावं, स्वामींच्या चरणाशी तुम्ही यावं अशी स्वामींची इच्छा असते. तर ते कोणत्या ना कोणत्या प्रकारे, कोणत्या ना कोणत्या द्वारे आपल्याला त्यांच्या दरबारात हे बोलवतात बघा. किंवा बघा, कोणी कोणी सहज स्वामींच्या दरबारात जात असतं तर त्यांना सुद्धा एक प्रकारची गोडी लागते. समजा तुम्ही नवीन सेवेकरी आहात आणि केंद्रामध्ये जायला सुरुवात केलेली आहे, स्वामींची सेवा करायला सुरुवात तुम्ही केलेली आहे, तर आता तुम्ही स्वामींच्या आरत्या करतायत, सेवा करताय, भरपूर प्रमाणात सेवा वगैरे करतायत आणि तुम्ही स्वामींकडे तुमच्या इच्छा मागताय, अगदी मोठे मोठे संकट आहेत तुमच्या आयुष्यामध्ये, तर ते स्वामी लगेच पूर्ण करतील का? तर नाही. स्वामी तुमच्या इच्छा कधीच लगेच पूर्ण करणार नाहीत. कारण बघा, तुम्ही प्रत्येक सेवेकऱ्याला विचारा, स्वामींचा जो सेवेकरी आहे तर त्या प्रत्येक सेवेकऱ्याला विचारा तुम्ही, अगदी मीही या प्रसंगातून गेलेली आहे. तर आपण जेव्हा स्वामी सेवेमध्ये येतो त्यावेळेस आपल्याला स्वामी लगेच आपल्याला त्यांच्या चरणाशी सुद्धा जागा देत नाहीत. कारण बघा, प्रत्येकांच्या प्रारब्धावर ते अवलंबून आहे. म्हणजे कोणाला कोणाला स्वामी अगदी इतके लवकर प्रसन्न होतात, खूप लवकर प्रसन्न होतात, तर कोणाला कोणाला त्यांची प्रचिती यायला सुद्धा खूप वेळ लागतो. तर ज्याच्या त्याचं कर्मावर, प्रारब्धावर हे सगळं अवलंबून आहे. स्वामी माऊली हे कोण आहेत व आपले स्वामी महाराज हे सुद्धा आपले आई आहेत. आपली आई जशी आपल्या मुलांची काळजी घेत असते तसेच आपले स्वामी आपल्या भक्तांची काळजी घेत असतात. त्यांची म्हणजे कोणतंही संकट येऊ द्या तर स्वामी आपल्यासोबत असतात कायम. तर बघा, आता तुम्ही सेवेमध्ये आलात, पहिली गोष्ट सेवेमध्ये आलात तर तुम्हाला लगेच स्वामी तुम्ही मागितलात तर देणार नाहीत. तर बघा, अगोदर आता प्रत्येकांचं भोग असतात, तर हे भोग फक्त आपल्या ह्याच जन्मातले भोग नसतात, तर बऱ्याच जन्मातले आपले भोग असतात. तर ते भोग आपल्याला भोगावेच लागतात आणि भोग हे भोगूनच संपवावे लागतात. कारण देवांना सुद्धा भोग भोगण्यासाठी पृथ्वीवर मानवाचा जन्म घ्यावा लागला होता. तर तुम्ही आम्ही कोण, आपल्याला सुद्धा आपले भोग भोगावेच लागतात. तर पण तुम्ही जेव्हा स्वामी सेवेमध्ये येतात तर तुमचे जे काही भोग आहेत ते तुम्हाला अगोदर भोगायचे आहेत. म्हणजे अगोदर तुम्हाला कठीण परिस्थितीतून जावं लागेल. आता बघा, आपल्या आयुष्यात एकदम आपलं आयुष्य स्मूथ चालू आहे, काही अडचणी नव्हत्या, काही संकटे नव्हते आणि तुम्ही स्वामी सेवेमध्ये आलात आणि तुमच्या अडचणी ह्या स्टार्ट झाल्या. अशा बऱ्याच जणांना अनुभव आलेला असेल, अनुभव असा येतो, अगदी सगळ्यांनाच हा अनुभव येतो. तर आपल्या अडचणी आणखीन वाढतात. तर बऱ्याच जणांना म्हणजे ते बरेच जण काय करतात की माझ्या आयुष्यात अशा अचानक अडचणी काय यायला लागल्या याचा विचार करतो. आणि बऱ्याच जणांना असं कळतं की मी जेव्हापासून स्वामींची सेवा सुरू केलेली आहे तेव्हापासूनच माझ्या आयुष्यात अशा अडचणी येत आहेत. तर काही काही जे सेवक आहेत, स्वामी सेवक आहेत, तर ते त्यांची सेवा तिथे स्टॉप करतात. तिथेच त्यांना म्हणजे आणखीन काही संकटांना त्यांना सामोरं जायचं नसतं, आणखीन वाईट काय दिवस त्यांना बघायचे नसतात, त्यामुळे तिथेच त्यांची सेवा थांबते. दुसरे भक्त जे आता स्वामी ज्यांचा स्वामीवर पूर्ण विश्वास आहे, स्वामींबद्दल पूर्ण त्यांना माहिती आहे, तर त्यांनी असे संकट आले, कितीही अडचणी आल्या आयुष्यामध्ये स्वामी सेवा केल्यानंतर, तरी ते स्वामींचं जे आपण स्वामींना जे शरण गेलो आहोत, स्वामींचे जे पाय पकडले आहेत आपण, तर ते आपल्याला कधीच सोडायचे नाही.
तर असे तुम्हाला भरपूर संकट येतील, भरपूर अडचणी तुम्हाला येतील स्वामी सेवेमध्ये आल्यानंतर. तर असं का म्हणल्याप्रमाणे अगोदर आपल्याला आपले भोग भोगायचे असतात. अगोदर आपले भोग भोगल्याशिवाय आपल्याला चांगले दिवस भेटत नाहीत. तर आपण जेव्हा स्वामी सेवेमध्ये येतो ना, तर त्यावेळेस स्वामी आपल्या पुढे अगोदर आपले भोग ठेवतात. आपल्या आयुष्यातील जे काही भोग आहे तर ते स्वामी आपल्याला भोगण्यासाठी आपल्याला ते भोग ठेवतात. तर अशा वेळी आपण आपले भोग भोगायचे आहे. तर स्वामींना अशी आपण प्रार्थना करू नका की स्वामी माझे भोग हे संपवून टाका किंवा स्वामी माझे भोग आता थांबवा, असं स्वामींना प्रार्थना करायची नाही आपल्याला. कारण भोग हे कधी ना कधी भोगावेच लागतात. तुम्ही आता प्रार्थना केला, तुमचं इथे तुमचे भोग थांबले तर काही दिवसानंतर तुमच्या समोर आणखीन तुमचे भोग येतील, ते तुम्हाला भोगायचे असतात, भोग भोगावे लागतील आणि ते भोग इतके म्हणजे तीव्र प्रमाणात येतील याचा तुम्हाला आता जेवढा त्रास होतो त्याच्यापेक्षा कितीतरी हजार पटीने त्रास तुम्हाला नंतर होईल. त्यामुळे तुमच्या समोर जे भोग येतील तर ते तुम्ही भोगून संपवा. आपण स्वामी सेवेमध्ये असताना आपल्या भोगांची जी गती असते, तर ती सुद्धा खूप फास्ट असते. म्हणजे तुमच्या एक आयुष्यातील एक संकट संपलं नाही तर दुसरं संकट तुमच्या समोर येतं, तिसरं, असे संकट हे तुमच्या समोर नेहमी येत असतात. काही ना काही गोष्टी आयुष्यामध्ये घडत असतात. अशा वेळेस आपण काय करायला पाहिजे? तर अशा वेळेस आपण स्वामी सेवा सोडायची नाही, स्वामींबद्दल कोणते वाईट विचार मनामध्ये आणायचे नाहीत. कारण स्वामी आपली आई आहे, स्वामी आपल्याला घडवत आहेत आणि स्वामी फक्त आत्ताचा विचार करत नाही तर खूप पुढचा स्वामी विचार करत आहेत. आपलं भविष्य आपल्याला माहिती नसतं, पुढे काय काय चांगलं आहे आपल्यासाठी हे त्यांना माहिती आहे. त्यामुळे अशा वेळेमध्ये स्वामींचं जास्तीत जास्त नामस्मरण करा, स्वामींची सेवा जास्तीत जास्त करा. तर एक तर काय होतं, आपण आपल्या आयुष्यामध्ये खूप संकट येत असतील, अडचणी येत असतील, तर आपलं मन हे स्थिर नसतं, आपली बुद्धी व्यवस्थित चालत नसते. त्यामुळे म्हणजे अशा वेळेस सेवा करणं सुद्धा खूप अवघड जातं. म्हणजे अगदी आता स्वामी समर्थांचं सारामृत वाचायचं म्हणलं, काहीही ज्या सेवा करायच्या असतात तर ते करण्यासाठी मन सुद्धा एकाग्र लागतं, मन शांत लागत असतं. तर अशा टेन्शनमध्ये आपल्याला वाटतं हे आणखीन मी काय करू सेवा, माझं मनच लागत नाही असं वाटत असतं. तुम्ही अशा वेळेस तुमचं मन लागत नाही, तुम्ही सारामृत वाचू शकत नाही एकाग्र चित्तेने, तर तुम्ही फक्त स्वामींचं नाव घ्या. उठता बसता चालता फक्त त्यांचं नाव घ्या. आणि समजा तुमच्या आयुष्यामध्ये काही संकट येत आहेत, अडचणी येत आहेत, तर तुम्ही स्वामींना सांगा, ते स्वामींसोबत बोला, बघा तुम्हाला किती हलकं वाटेल. म्हणजे तुम्हाला रडावं वाटलं तर रडून घ्या, अगदी आपण आपल्या आईला सांगतो गोष्टी किंवा आपल्या जवळच्या व्यक्तींना आपण काही गोष्टी सांगत असतो, आपलं मन हलकं करत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या स्वामींना तुमचं कोणतेही रिलेशन, तुम्ही सगळे रिलेशन स्वामींसमोर बनवू शकता आणि त्यांच्यासमोर आपल्याला आपलं मन मोकळं करायचं आहे. बघा तुम्ही म्हणजे तुम्ही हे संकट, तुमचे हे भोग तुम्ही कसे पूर्ण पार केलात हे सुद्धा तुम्हाला कळणार नाही. कारण आपण जेव्हा भोग भोगत असतो, आपल्याला जेव्हा अडचणी येत असतात त्यावेळेस स्वामी हे आपल्याला अगदी उचलून घेतात, अगदी आपल्या हातावर ते अगदी फुलाप्रमाणे आपल्याला ते जपत असतात. आपल्याला अडचणी येतात, येऊ द्या, पण आपल्या या अडचणीतून सुद्धा आपलाच विजय होतो. आपल्याला याच्या पुढे म्हणजे इतके चांगले, म्हणजे लाखपटीने चांगले दिवस आपल्याला बघायला मिळतात. तर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये असं घडत असेल, तुम्ही स्वामी सेवेकरी आहात आणि असं घडत असेल तर आपल्याला आनंदी व्हायचं आहे, कारण आपले हे भोग आपले संपत आलेले आहेत. आपल्या भोगांचा वेग सुद्धा खूप जास्त असतो अशा वेळी, त्यामुळे ते खूप लवकर संपून जातील आपले भोग आणि तुमच्या आयुष्यामध्ये चेंज होईल. म्हणजे तुम्ही एकदम मागचं आयुष्य बघाल, वळून पाहाल तुमच्या मागच्या आयुष्यामध्ये, तर तुम्हाला जाणवेल की मी कुठे होते आणि आता कुठे आहे. तर असं खूप छान अनुभव आपण स्वामी सेवेमध्ये आल्यानंतर आपल्याला येतो, प्रत्येकांना हा अनुभव येतो की तुम्हाला स्वामी इतकं भरभरून देतील, तुम्हाला त्यांच्याकडे काहीच मागण्याची गरज पडणार नाही. म्हणजे काही काही गोष्टी आपल्याला योग्य वेळेतच मिळत असतात. तर काय होतं, आपण बऱ्याच वेळा देवांकडे, स्वामींकडे साकडं घालत असतो, काही मागणं आपलं मागत असतो, तर काही काही इच्छा आपल्या पूर्ण होत नसतात. त्यावेळेस आपल्याला शंका मनामध्ये आपल्या देवांबद्दल निर्माण होत असते. तर तसं काही नसतं, कारण आपला जो विश्वास आहे तर तो विश्वास कधीच डगमगू द्यायचा नाही. त्याचबरोबर बघा, आपल्याला आपलं भविष्य काय माहिती नसतं, त्यामुळे पुढील पूर्ण दूरदृष्टीने आपल्याला काही गोष्टी व्यवस्थित हळूहळू मिळत असतात. काही काही गोष्टी ह्या त्याचा जेव्हा वेळ असते, योग्य वेळ असते, त्याच वेळेस आपल्याला मिळत असतात, त्याच वेळेस आपल्याला स्वामी देत असतात. त्यामुळे तुम्ही काहीच मागू नका स्वामींकडे, कारण तुमचं जे नियोजन आहे, तुम्हाला जे पाहिजे आहे त्याच्यापेक्षा कितीतरी हजार पटीने आपल्या स्वामींनी आपल्यासाठी खूप चांगलं नियोजन केलेलं आहे आपल्या आयुष्याचं. त्यामुळे तुम्ही फक्त स्वामींची सेवा करा आणि स्वामींना म्हणजे स्वामी बघतील, म्हणजे आपल्याला काय पाहिजे, काय द्यायचं आहे, काय द्यायचं नाही, हे सगळं स्वामी ठरवतील आणि योग्य वेळ आली की स्वामी सगळ्या गोष्टी देत असतात. तर स्वामी इतक्या अशक्य गोष्टी आपल्याला देतात, म्हणजे तुमच्या विचाराच्या पण पुढच्या गोष्टी आपल्याला स्वामी देतील. म्हणजे तुमची कधी तुम्ही स्वप्नही बघितलेलं नसेल की मला हे मिळावं ते मिळावं, अशा गोष्टी तुमच्या समोर येतील, अशा गोष्टी तुम्हाला मिळतील. पण स्वामी सेवा कधीच थांबवू नका, स्वामीवरचा विश्वास कधी कमी होऊ देऊ नका. मी सुद्धा म्हणजे बऱ्याच या गोष्टीतून मी सुद्धा आलेली आहे. अत्यंत छोटीशी अशी माहिती होती. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त आणि माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल सर्वांना धन्यवाद.